Nandgaon Khandeshwar विश्रामगृह येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंचाच्या वतीने आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत अन्यायाला वाचा फोडण्यासाठी बुद्धिस्टांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंच स्थापन करण्याचा निर्धार करण्यात आला. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकामध्ये संविधानाला धोका असल्याचा फेक नरेटिव्ह निर्माण करून दलित समाजाची फक्त मतं घेण्यासाठी राजकीय पक्ष वापर करत असल्याचा अनेकांनी पत्रकार परिषदेत आरोप केला. तसेच ज्या ज्या वेळी बौद्ध समाजावर अन्याय होतो त्यावेळी मात्र कुठलाच राजकीय पक्ष बौद्ध समाजाच्या पाठीशी उभा राहत नाही, मतदानापुरताच त्याचा वापर करतो असे मनोगत यावेळी पत्रकार परिषदेत अनेकांनी व्यक्त केले. परंतु आता मात्र समाजाला जागृत करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विचार मंचाच्या माध्यमातून नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील मुहूर्तमेढ रोवण्याचा निर्धार यावेळी करण्यात आला. पत्रकार परिषदेत बोलताना विविध राजकीय पक्षात असणाऱ्या बौद्ध समाजाच्या अनेक मान्यवरांनी आपले मत मांडताना नुकत्याच सुप्रीम कोर्टाने एस सी एस टीच्या आरक्षणाच्या वर्गीकरणाचा जो निकाल दिला तो निकाल बौद्ध समाजासाठी घातक असून याबाबत ज्या पक्षांनी संविधान धोक्यात असल्याचा बनाव करून घेतला त्यांनी त्यांच्या राज्यात या निर्णयाचं स्वागत केलं. त्यामुळे दलितांची फक्त मतेच या राजकीय पक्षांना हवे आहे, दलित समाजाला कुठलाच फायदा होऊ नये असे परखड मत यावेळी अनेक मान्यवरांनी पत्रकार परिषदेत व्यक्त केले. आता मात्र कुठलाही राजकीय पक्ष असो, आमच्यावर जर अन्याय होत असेल तर ते समोर येत नसेल तर आम्ही समाजाचे एकत्रीकरण करून आंबेडकरी विचार मंचाच्या माध्यमातून सर्व बौद्ध बांधवांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचा निर्धार पत्रकार परिषदेत आंबेडकर विचार मंचाच्या वतीने करण्यात आला. तसेच अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी भव्य दिव्य असा आंबेडकर विचार मंच मेळावा घेण्याचा ठरवण्यात आले आहे. यावेळी पत्रकार परिषदेत बौद्ध समाजाचे ज्येष्ठ नेते अनंत खडसे, लालचंद इंगोले, सुधाकर डोंगरे, प्राध्यापक उद्धव पारवे, मनोहर वानखडे, अशोक मोहोळ, सरपंच विशाल मेश्राम, मारुती रामटेके, सरपंच मंगेश कांबळे, शीला बसवनाथे, अशोक जुनघरे, सुशील थोरात, सुखदेव इंगोले, प्रदीप बोरकर यांच्यासह अनेक बौद्ध बांधव उपस्थित होते. उमेश चौकडे, vidarbha news, Nandgaon Khandeshwar.